चला परत राडा सुरू करू. तर मी आलो मिडस्टनच्या मैदानात. आल्या आल्या एक घासपूस घातलेला कोणतरी होता, मी आला बटकीचा, तो मी आला मारीत होता आमच्या प्लेयरला. त्याला कुतवला ना मी पण उलटा सुलटा बॉट सारखा मारीत आलोय फुर फुर. मग तिथून आलो खालती, तर आमच्या शिवा शेटला कोणतरी मारी होता. आता मारतो तर करायचा काय आपल्याला नाही गण, कधी पिस्तूल घेतोय काही चांगला. मग चांगला ढुंढला न मग गेलो ना, घेतलं दोघांना हापशीत. त्यांना घे सांगता हापासला एकाने म्हणा पण जरा हापसला या बघा आता कसा म्हणा पण लाल बत्ती केलता त्यांनी. मी पण त्याची अगरबत्ती उदबत्ती चालली. मग काय सांगतो, परत शिवा शेटला धरला ना शालीच्या इकडे, शिवा शेटला पटकवला एकाने. जसा मना दिसला तसा म्हणे घुसला. आता मी जशा गोल्या घुसवल्या त्याला टाकला ना खप्पून. खप्पून टाकल्याबरोबर सांगतो यो इकडून बाय माझ्या उभे करतो. मी पण अमृताजन रोलन कारला दिला फेकून. असा फेकला सांगतो एका फटक्याने सोडून टाकला. उरवला त्याला, उरवला. मग त्याला खपून आलो. परत आलो मेन बिल्डिंग वरच्या इकडं ना, मग उऱ्या मारीत मारीत आलो. हे बोलत्यान बंद आहेत. मी पण घुसला वरती, डायरेक्ट वरती घुसला. एकाला मारला फुरफुरीने. फुरफुरीने मारला ना, मग अक्षा म्हणा फुरफुर करून टाकला. लय घाण मारला, लय घाण मारला. तिथून मला रिकॉल गेलं, रिवायवल दिलं, मी आलो खाली. यो मला दिसतोय एक, पण लय बॉट सारखा चालला होता माझा खेळ नुसता तेव्हा. हा, याला मारला पक्का सांगता, पक्का मारला. या झाड कसा काय मिळाला? मग आम्हाला मारलं. मग मी परत आलो, फुकटचा रिकॉलमध्ये परत आलो. परत यांना आपसलं सांगता निसता धाप धूप धाप धूप धाप धूप. आणि एवढ्या तुमचा भाऊ कुठं थांबणार होता. आता याच्यानंतर एक जण आला. मी जशी तिकडे खाल्ली पॅरासिटामॉल, तेवढ्याने एक आला, असा कुतवला सांगतो बेस कांड्या नाही. आमचा चिव आहे ना, त्यांनीच तर मरण्यासाठीच ठेवलेला आहे. त्या त्या परत मिळाला कुठंतरी मिळाला. त्या मिळाल्याबरोबर यो बघा कसा बॉटवा करताय. आता त्याला पण आपसला. त्याला आपसून मग विचार केला आता पालावा. मग खाली जाऊन त्याला रिकॉल दिला. मग परत आलो या इकडं. मला तो 3x काय वापरायला जमत नाही. मारताव म्हणून मारताव, गोल्या गपल्या ती बंदूक ठेवली. मग आता याला आपसला.
उम्पीनी, सॉरी काय ती UMP. हा, त्याने आपसला. मग तिथून आलो, लुटपाट करू दे. इथं भेटला म्हणा थम्सअप 45 रुपयावाला, असाच परेला होता. मग मी पण घेतला. बोला नंतर पेतोवर जाऊन तेवढ्यानं अजून एक दिसला. मग मी पण इस्कोप घ्यायचा विचार केला. हा, आता इस्कोप आणला, केला सांगता इन ना दिल्या टंगऱ्यांच्या नुसत्या गोळ्या फटाफट फटाफट फटाफट. मग तिथून आलो कोपऱ्यांच्या इकडे, कोपऱ्यांच्या इकडे आलो. बंद्यात शोधत आलतो, म्हणजे उरत उरत आलतो त्याच्या मांग मी पण उरत आलो. मग यो बाई दिसला ना, दिसला. मग यो तुमचा भाऊ घुसला, मना पण लाल केला, पण त्याला आरवा करून टाकला. ॲक टॅक. हा, त्याला मारला ना मागून मना परत एक जण येणार होता, या मना समजून चुकला. त्याचा एक बॉट का कोणतरी बाकी आहे. अरे देवा, करावं तर करावं काय. आता त्याची पेटी लुटायला जातो तर इकडून येऊ आला मला मारायला. आधीच मी लाल, त्यांनी मना केला पिवला. मग त्याला पूर्ण 47 गोळ्यांनी खपवला. त्याला खपून मग परत आलो टेकरीवर शौर्या मारीत मारीत. मना काय माहिती का मला कोणतरी आपसणार भेटणार आहे. तुम्हाला सांगता त्याला गेमनी मारलाय डायरेक्ट. आता स्क्राउट करत जाणार आहे मी. त्यांना पण स्नायपिंग शिकवणार यो भाग. इथं आपला पर्व तिसरा खपला. आता पर्व चौथा याची वाट बघा. तोपर्यंत असाच सपोर्ट, लाईक, सबस्क्राईब, कमेंट करत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र. Good night.